पेंडिंग ठेवला चारला दिला गाड्या ऑब्जेक्शन आहे गाड्या पेळगावकरांच्या मैदानातला गट कोण कोणाचा गाडी क्रमांक अठ्याऐंशी मध्ये गट विजेता अतिशय सुंदर चालू आहे पेरगावकरांच हिंदीच मैदान आणि अचा हिंद केसरी मैदानात तो आय अतिशय सुंदर झाला का डबल ओपन मागणा आलेल्या गाड्या बघा लग गाहुल गाळ्यात येतो माणसं चुरगाळत येत परंतु त्यांना काळजी नाही वाले जावा अँब्युलन्सवाले दवा बरे का हा बापू गाड्या सोडू नका थांबा बापू अहो आले आले थांबा काय करा सकाळी ती गाडी आणू नका सरा म्हणून ती गाडी आले आल्याू नका जे परवा नंबर टाका कशाचा आली तर गाडी आल्याला